बाप्पू बसलो बाई इथं गाडीत काय?
बसलो. मग काय तर कोण झालं?
बरं येतंय का कस काय?
बरं आहे, चाललंय आपलं म्हातारपणाला बसलो इथं.
बरं झालं. माझं माझं बरं आहे बाया, माझ्या पुरी चांगल्या सांभाळतात.
झालं.
काय बाया बाप्पू, भाकर बिकर खाल्ली का नाही?
कशाची भाकर?
हा.
कोणी भाकर द्यायना काय ना, बसलो इथं.
अरे देवा, भाकर नाही दिली काय सोनानी?
नाही ना, बसलोय झाडी ते आपलं.
मग बरं आहे बाया, खरं आहे गड्या. त्याला इष्टिकी पाणी सारी दुनियादारी द्या आणि त्यांनी भाकर टायमाला द्यायचं तुकडा.
मग काय तर विचारीन सुद्धा.
काय खरं आहे? तुम्ही म्हणायचं ना, मला उठलं की भाकर द्या अगोदर, नाही तर वावराच्या बाहेर हो. तुम्हाला काय झालं, कडक वाघ आहे काय बाय म्हातारे? हा.
आता काय कडक वागत आहे.
मरणाचं पहिलं कष्ट केलंय ना, आता खुशाल सारं लेका सुनाला देऊन मोकळं बसलंय, म्हणतात भाकर द्यायना. अजून तुमच्या हातात लागाम आहे, सोडायचा नाही.
मस्त नाही सोडायचं, पण आता काय करतो, हातपाय चालत.
हा. भाकर नसले आणि देत त्यांना म्हणायचं वावराच्या बाहेर व्हा.
पण आता कोण देतं, आपला हातपाय चालत नाही.
अहो नाही, 8 वाजता भाकर दिली, 9 वाजता नाही दिली तर 10ला तरी भाकर मागायची ना बापू. 12-1 वाजले तर तुम्हाला भाकर नाही दिली अजून.
बसलोय वाट बघत भाकरीची, कोण भाकरी द्यायच्यात?
अरे तरा सुनाला तशी ताकीद करताय ना का? लेकाला सांगायचं आधी, सुनांच्या आधी आपल्या लेकाला बोलायचं, नाही तर मला पोरा वावराच्या बाहेर व्हा.
लेक लेकाला मग सांगतो, पण ती गेली राहणार की इकडे माग देत नाहीत ना.
ती आहे तर सकाळच्याच बाहेर केला ताकीद द्यायची. काय बाय म्हाताऱ्याला ती नाश्ता करतात 8ला 7लाच, आणि म्हाताऱ्याच्या जेव्हा 8-9 वाजता भाकर नाही दिली तर निदान 10ला तरी द्यावं ना कोरभर भाकर, तांबर पाणी.
मग काय तर. मग काय तर.
म्हातारं मनुष्य किती खातोय? हा.
हे असंच वाट बघत राह, कवा येतात भाकरी, कवा येतात.
कवर दाताचं पाणी गिळीत बसायचं म्हाताऱ्या माणसाने.
मग काय तर.
काय तर आहे बाई. आणि लेक सुनायचं तरी नातवंड परतोंड हाताखाली तर नाही सुनांना उराकलं तरी नातांच्या का डोंबल्यावर म्हणतात ना, जा म्हाताऱ्याला द्या जा एवढं भाकर. तर आहे बाय बाप्पू, अवघडच आहे बाय मग तुमचं.
अवघडनाच काय बघ, भाकरीची वाट हे सुना येईनात भाकरी येऊन. काय
काय तर आहे बाय, पण बसायचं ना त्यांच्या दारातच, भाकर खाल्ल्याशिवाय हालायचंच नाही.
आता काय बघ, दार तुम्ही उठा म्हणता, तिकडे लांब लांब बसा.
हा.
मग काय ते.
म्हणजे तुम्ही बांधून एवढं जोरात गोरा दारा तुम्हाला उठी द्या दारातून.
मग काय, दारातून तिकडे लांब लांब बसा, म्हणजे इथं नका बसू.
काय बाया म्हाताऱ्या माणसाची त्यांना अडचण होती काय तो लांब लांब जायचं तुमचं.
मग काय ते भाकरीची वाट बघत.
खरंय बाय. मग बरं आहे. जा उलट तुम्ही जायचं कान कुणी जा म्हणले तरी तुम्ही उठून जा आणि त्यांना म्हणायचं वाडा आधी मला भाकर, 12 वाजल्यात.
मग काय. मग काय. भाकर आण.
हम्म.
भाकर आणली काय?
हे काय?
शिळी भाकर आणली का?
मग ताजी कुठून आणायची तुला?
ताजी करता आलं काय, चावत नाही ना, शिळी भाकर घालते का?
ताजी करते मग शिळा कोण खाईन?
म्हाताऱ्या माणसाला ताजी शिळी भाकर असते.
काय नाही होत माणसं तसं आहे, म्हातारा माणूस काय काम करतं काय माहिती.
काय काम करतो मी?
काय काम करतो तू?
घर तर राखीते ना.
काय ते घर राखे तू?
मग.
अगं कुलप लावून जावं लागत मला.
हा, कुलप लावून जाते.
मग बरं खाई ये.
शिळी भाकर खातोच.
खा, मी खाऊ?
मग काय रे?
खाई दिलंय ना, खाय गप.
शिळी भाकर.
हा मग ताजी कुठून आणायची? किती वेळा सांगायचं खाय ते.
म्हातारा माणसाला चावत नाही शिळी भाकर.
हा चावत नाही, खा म्हणलं गप खायचं.
तुम्हाला तो टाईम आहे पुढं.
हा असू दे, आम्ही आमचं पाहू, आमचं काय टायमिंग काय टायमिंग.
सगळं तुमच्या हवाली केलंय ना, म्हणून तुम्ही शिळ्या भाकरी घालता.
हा मग काय करायचं, काय करायचं मग?
काय करायचं ते गरम भाकरी घालता म्हाताऱ्या माणसाला.
हा गरम भाकरी, हे गरमच केलंय, खा जरा.
खा तुम्हीच.
मी खाऊ?
मग काय रे?
हे शिळ्या खाय, ते ताजं कोण खाईन मग? ताजं आहे ना आम्ही खायला, तू शिळ्या काय फक्त.
म्हाताऱ्या माणसाला तुमचं ताब्यात दिलं म्हणून तुम्ही असं केलं काय?
हा आमच्या ताब्यात दिलं, खा गप गुमाना, नको बाकी बक बक करू. पाहिजे पाय कसं हात बीत कसं येऊ दे, ती हात बीत काय पायल चुळ राहिले काय माहिती, खायचं बियचं.
ते टाईम येणार आहे तुम्हाला मी. पाप पाणी आणलंय का? आणलं मोकळा केलाय.
हे काय आहे ना एवढं एवढं घेते,
ते चिमणीला पुरण का पाणी प्यायला?
चिमण्याला टाकायचंच नाही म्हणूनच तुला आणले.
दारू तुला बोलते काय म्हाताऱ्या माणसाला?
आता मग काय म्हणू, हा ह काय ह सासरे बा या या असं म्हणू का?
ते टाईम येणार आहे तुम्हाला.
येऊ दे, आम्ही आमचं पाहू, तू तो पाय घे खाऊन ती, नको कटकट घालू.
ताजी भाकर आणा.
ताजी भाकर नाही भेटणार, राह उपाशी मग.
बरं खातो मग.
मी खाऊ?
मग काय?
मी नाही खात असलं काही, मला नाही आवडत असलं, मला बाहेरचं लागत खायला. तुला म्हणलंय ना खाय,
शिळी भाकर चावत नाही म्हाताऱ्या माणसाला.
खा म्हणलंय तुला एकदा, नाही तर मला कुत्र्याला टाकायला.
टाक कुत्र्या खा.
खायचंय की नाही?
मी तुमच्या हवाले केलं म्हणून तुम्ही असं केलं का?
काय म्हणलं काय आमच्या?
काय हवाले केले म्हणजे?
काय 1 लाख तर दिलंय का?
आता सारा हवाले केलं की.
साऱ्या हवाली केलंय, काय नाही का बरं खायचं का नाही ते सांग.
नाही खायचं का घेऊन
नाही खायचं तर बरं तकडं तसं चालेल घेऊन.
तुम्हाला ते टाईम येणार आहे.
येऊ दे बघू आम्ही आमचं, तू पाय तो.